इथे आपली मीटिंग चालू आहे कोकणकरांची. हे बघा, तुम्हाला बाहेरूनच दाखवतो मी. हे बघा, आपले कोकणकर मीटिंग बहुतेक लोकांची चालू आहे. प्रत्येक वाडीचे ग्रुप आहेत. चॅनल माझं kokani Dhiraj. हा हा तालुका गुहागर, तळवली.
युट्यूब चॅनल आहे.
हा हा kokani Dhiraj, kokani Dhiraj. हा हा गाव कुठचा?
आतनकरवाडी, आतनकरवाडी राजापूर.
हा, राजापूर. हा नानूदा आहे, बापूदा, हे काका.
बंद गार्डन. नमस्कार.
आणि आता याला काकाला तर ओळखलं असणार. नमस्कार मित्रांनो, मी धीरज कदम, कोकणी धीरज या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि मी चाललो आहे दादरला, कारण की आज आपल्या कोकणकरांची मीटिंग आहे दादरला. आता कोकणकर म्हणजे नक्की काय, तर माझ्या गावातली, माझ्या वाडीची आज मीटिंग आहे दादरला. तर आज मी तिकडेच चाललो आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही आहे, कारण की आता पटकन निघायचं आहे, ऑलरेडी उशीर झालेला आहे निघायला. तर जी काही माहिती आहे ते तुम्हाला मी पुढे देईलच. तर मित्रांनो, चला आता निघूया दादरला. तर मित्रांनो, आता आपण पोचलो आहे दादरला आणि माझ्यासोबत आता जॉईन झाला आहे माझा काका. तर आता आपण चाललो आहे वीर कोतवाल या गार्डनमध्ये आणि तिथे मेन म्हणजे आपल्या बहुतेक कोकणातली मीटिंग, जे आता चाकरमनी जे मुंबईला राहतात आणि ज्या आपल्या गावच्या म्हणजे प्रत्येक अशा तालुक्यातल्या वाड्या असतील, गावं असतील छोटी मोठी, तिकडचे जे चाकरमनी आपले मुंबईला राहतात त्यांची मीटिंग त्या वीर सावर काय वीर कोतवाल ना, वीर कोतवाल उद्यान, तिथे बहुतेक लोक म्हणजे दर संडेला मीटिंग घेतात.
वीर कोतवाल उद्यान.
दर महिन्याला त्यांच्या मीटिंगसुद्धा तिकडे चालू असतात. तर आता आपण बघूया, जाऊया तिकडे. आपल्या वाडीची पण आज मीटिंग आहे, गुहागर तळवली सावंतवाडी. तर आज आपल्या लोकांना तिकडे बहुतेक दिवसांनी मी भेटणार आहे, कारण की गावी गेल्यावरतीच भेट होते आणि आता मुंबईला आहे. तर आता जाऊन तिकडे आता आपण त्यांना भेटणार आहोत. आणि हीच मजा असते आपले जे कोकणातले जे चाकरमानी मुंबईला राहतात आणि ह्या मीटिंगच्या बहाने त्यांची जी भेट होते, आपल्याला गावची कुशाळी पण करते, कारण की बहुतेक लोक अधूनमधून गावी येऊन जाऊन असतात. तर चला मित्रांनो, जाऊया, बघूया आणि आपल्या कोकणकरांची मीटिंग कशी पार पाडतो आपण मुंबईला हे सुद्धा बघूया. तर मित्रांनो, आपण आता पोचलो आहे इकडे वीर कोतवाल गार्डनच्या इकडे आणि इथून बाहेरूनच तुम्ही बघू शकता आपल्या कोकण चाकरमानी किती इथे मीटिंग आहेत. ग्रुप ग्रुप वाईज इथे आपली मीटिंग चालू आहे कोकणकरांची. हे बघा, तुम्हाला बाहेरूनच दाखवतो मी.
हे बघा. चला आता आपण जाऊया आतमध्ये आणि आतून आपण बघूया. मी कारण की मीच मीटिंगला पहिल्यांदा आलो आहे, कारण की पहिलं जी मीटिंग असायची ती महिन्यातून दर महिन्यातून संडेला मीटिंग असायची, पहिल्या हप्त्यामध्ये पहिल्या संडेला. पण आपल्या पोरांना म्हणजे टाईम भेटायचा नाही यायला, तर मग ती मीटिंग एका महिन्यापासून ती दुसऱ्या महिन्यात ठेवली. म्हणजे दोन दोन महिन्याने आता मीटिंग घेतात, कारण की पोरांना वेळ नसतो. बहुतेक पोरं आपली कामाला असतात, संडेला पण टाईम भेटत नाही. तर हे बघा मित्रांनो, आपले कोकणकर मीटिंग बहुतेक लोकांची चालू आहे. प्रत्येक वाडीचे ग्रुप आहेत. आणि आता शिमगा पण येतोय. शिमग्याची तयारी म्हणजे पूर्ण जे काय डिसिजन आहेत ते आपल्या आता चालू ते डिस्कस करत असतील. खूप आनंद होतो हे सगळं बघून. चला जाऊया आपण आतमध्ये. तर मित्रांनो आता आपण एंट्री केली आहे गार्डनमध्ये. हे बघा, बहुतेक वाडीचे ग्रुप आहेत. प्रत्येकां प्रत्येकांचे असे सेपरेट सेपरेट ग्रुप आहेत आणि मीटिंग सुद्धा चालू आहे. दादा कोकणातले कुठचे तुम्ही? कुठची वाडी? खेडचे. वाडी कुठची?
आम्ही पलित्र कोण
तिकडचे आहेत का? बघा मित्रांनो, बहुतेक कोकणकर आपल्या इकडे सगळे जमा आहेत कोकणातले. शिमग्याची मीटिंग आहे. का बोलताय? चॅनल माझं kokani Dhiraj. हा हा तालुका गुहागर तळवली. बहुतेक आपले कोकणातलेच आहेत. चला आता आपल्या गुहागर तालुक्यातले बघूया आपले पब्लिक कुठे आहे आपल्या वाडीतली. हे बघा,
हा याचा फोटो काढा. हा बघा,
हाय करा हाय करा.
हा ते युट्यूब चॅनल आहे.
हा हा, kokani Dhiraj, kokani Dhiraj. हा हा, गाव कुठचा?
आतनकरवाडी, आतनकरवाडी राजापूर.
हा राजापूर. चला,
ते येतात बऱ्याच वेळा.
अरे हे बघा आपल्या वाडीतल्या आता पब्लिक इथे बसलेली आहे. तर मित्रांनो आपण आता पोहोचलो आहे आपले गुहागर तळवली सावंतवाडी. आपला ग्रुप आता इकडे अजून बहुतेक लोक आलेले नाही आहेत, येत असतील, प्रवासामध्ये असतील, ट्रेनमध्ये असतील, ते येत असतील. तर आता आपण पोहोचलो इकडे, तर आपलं पण काही ना काहीतरी डिस्कशन होणार आहे, कारण की आता शिमगा येतोय. इथे आता आपण डिस्कस करणार आहोत आणि आपण कशी आता मीटिंग करणार आहोत ते आता तुम्हाला दाखवणार आहोत. तर हा नानूदा आहे, <laughs> बापूदा, हे काका.
नमस्कार.
आणि आता याला काकाला तर ओळखलाच नाही. <laughs> तर आपण कसे आता आपण आता कशी मीटिंग करणार आहोत ते आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत, काय आपण डिस्कस वगैरे करणार आहोत. खूप काही शिमगा पण जवळ आलेला आहे, शिमग्याची पण आता आपण कशी तयारी करणार आहोत ते सुद्धा तुम्हाला आता आम्ही दाखवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण आपलं हे मैदान.
ए बस बस तिथे बसून घ्या.
तर मित्रांनो, हे पूर्ण मैदान आपल्या कोकणकरांनी पूर्ण भरलेलं आहे आणि बघून खूप आनंद वाटतोय की आपल्या दादरमध्ये मुंबईला की अशा प्रकारे कोकणातली लोक मीटिंग घेतात आणि हे बघून खूप छान वाटतं. तर मित्रांनो, चला मीटिंग चालू करूया आपण.
हा फक्त त्याच्यासाठीच कॅमेरा असतो ना.
हम्म
नानू वर्गणी जमा करायची आहेत ना नाण्या. हा बघू दे कोणा. चल आजच्या तरी जमा करूया. अच्छा, हा सगळ्यांचं आहे. हे तीन तीन महिन्यात डायरेक्ट. ऑक्टोबर नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर तीन महिन्याची. पेन दे ना असेल तर.
हा
पूर्ण काउंट होतील ना.
हो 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 आता पुढच्या महिन्यात पूर्ण होणार.
चालेल.
हो हो हो.
हा आणि माझे इथेच लिहिले चारशे त्याचे. मग याच्यात लिहायचे डिसेंबरला द्यायचे.
मध्ये ना हे बघ ना, मी कधी पाठवलंय? दहा सप्टेंबरला पाठवलं तुला.
नोव्हेंबरला नाही पाठवलं
नाही, सप्टेंबरला पाठवलं.
इथं ना कुठे गेला?
सप्टेंबरला पाठवलं.
नोव्हेंबरला मला कोणी पंचवीस पाठवलं वाटतं.
ते आपलं गेल्या मिटिंगला भरपूर होते. आता कुठे येणार कोण नाही. गेल्या महिन्यात पंधरा का सोळा जण होते का? पंधरा जण तर होते तिथे. गेल्या मिटिंगला पण होते ना?
सोळा सतरा जण होते.
पंधरा जण होते. आता आता त्यातले पण पाच गेले. आधी माझ्याकडे बॅलन्स आहे आता आठ नऊशे सत्तावीस. आधी पैसे किती जमवले ते मला
तर मित्रांनो, आता आपण जस्ट घरी पोचलेलो आहोत. तर मित्रांनो, जास्त मला काही शूट करायला भेटलं नाही, कारण की वाडीचे काहीतरी पर्सनल विषय होते, ते मी यूट्यूबवरती नाही टाकू शकत, माझ्या ब्लॉगमध्ये मी ॲड नाही करू शकत. त्यामुळे मला जास्त काही शूट करायला भेटलं नाही मीटिंगचं. पण जे काही होतं तेवढं मी शूट केलं. म्हणजे आणि आणि महिन्याच्या म्हणजे दोन महिन्यानंतर संडेला मीटिंग होते आणि आणि बाकीचे जे तालुक्यातले जे गावातले जे लोकं येतात त्यांची म्हणजे महिन्यातनं एकदा या संडेला तिकडे मीटिंग होत असेल, त्यांचं ते मॅनेज करत असतील कसं तरी. पण तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की पूर्ण ते ग्राउंड भरलेलं होतं आणि आपले चाकरमानी जे मुंबईमध्ये राहतात आणि ते एवढ्या म्हणजे उत्साहाने म्हणजे तिकडे पूर्ण अशी मीटिंग वगैरे घेतात, सगळे वाडीतले पोरं सगळे एकत्र येऊन, आणि ते बघून खूप बरं वाटतं आणि खूप छान वाटतं. तर मित्रांनो, तर हा तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो कमेंट करायला विसरू नका. तर चला, टाटा.